आज आमचे नेते जामीन मिळाल्याबद्दल आज ही दाढी ज्या दिवशी भोपाळहून अद्वय आबांना अटक झाली त्या दिवसापासून मी ठरवलेलं होतं की एक महिना असो का 2 महिना असो, अद्वय आबा सुटेपर्यंत मी दाढी करणार नाही. आणि एक मी सांगू इच्छितो, माझ्या घरातून कोणी नोकरीला नाही, त्यांच्या संस्थेत काहीच नाही. मी एक शिवसेनेचा एक छोटा कार्यकर्ता आहे. मी काय बुवा त्यांच्या घरातून काही नोकरी आहे त्याच्यामुळे मी दाढी ठेवली आणि मी आबांजवळ जातोय हा विषय नाही आहे. परंतु जे उद्धव बाळासाहेब ठाकरेचा जो पक्ष पुढे नेत होते आबा, आणि आबांना जे मार्केट कमिटीमध्ये घवघवीत यश मिळालं हे कुठेतरी आपल्याला नडणार आहे. आणि ते बघून त्यांनी धनशक्ती मार्केट कमिटीमध्ये वापरून सुद्धा अपयश आलं, त्याबद्दलच आज एवढा मोठा अद्वय आबांवर इतक्या दिवस जेलमध्ये राहण्यात आलं हे आम्ही ठामपणे सांगू शकतो. आज मी आबांना अभिनंदन करतो की आबा मालेगाव तालुक्याचे भावी आमदार 100% आहेत आणि.